नमस्कार मित्रांनो, मी mukunda gurnule तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज या टीमची जोडी विजय झाली, त्याबद्दल आपण माहिती जाणून घेऊया. तर सर, परिचय द्या तुमचा.
माझं पूर्ण नाव संदीप ढाडूजी लोंबरे, मुक्काम बोरी, पोस्ट रांगी, तालुका धानोरा, जिल्हा गडचिरोली.
तर सर, आजच्या गुलालाबद्दल काय सांगाल तुम्ही?
मला जिंकल्याबद्दल बहुत आनंद आहे.
तुम्हाला म्हणजे छंद कधीपासून लागला होता शंकरपटाचा?
या 5 वर्षाच्या आधी होता, पण तेवढा नाही. आता मी बैल घेतलून या 5 वर्ष झाले. 5 वर्षापासून हा खूपच छंद लागला.
बैलांची तुमची जे सेवा करणारी मंडळी आहे त्याबद्दल काय सांगाल?
बहुत खूपच चांगली आहे.
मग कोणकोणत्या शंकरपटामध्ये बैल नेत असता?
सर्वच काही, डोंगरगाव, भुजगर, सर्वच.
मग आज कसं वाटत होतं, म्हणजे आज तुमचं खेळ होता तर?
विजय आहे म्हणून आम्हाला माहीतच विजय वाटत होता.
आणखी काय सांगाल आजच्या जोडीबद्दल?
काय नाही, आपला चांगला वाटत आहे. आपण जिंकलून याचा अभिमान आहे आपल्याला.
या ना, थांबा. तुमचा परिचय द्या.
संजय राजीराम दाजगाय, बोरी.
तर आजच्या जोडीबद्दल काय सांगाल?
ठीक आहे साहेब.
तुम्हाला म्हणजे हा छंद कधीपासून लागला शंकरपटाचा?
या 10 वर्षाच्या अगोदरपासून मी जोडी खेळत होतो.
जे नवीन मुलं आहेत त्यांना म्हणजे ड्रायव्हर बनायचं आहे, त्यांना काय मार्गदर्शन कराल?
त्यांना शिक्षण देऊ, शिकण्यास तयार असतील तर.
आणखी काय सांगाल आजच्या जोडीबद्दल?
जिंकला ते आनंद वाटते.
सर्वात पहिले तुमचा परिचय द्या.
हरबा पांडुरंग दाजगाय, मुक्काम बोरी.
तुम्हाला हा छंद म्हणजे कधी लागला पटाचा?
छंद मला 10-15 वर्षाच्या आधीपासून आहे, पण पटा बंद असल्यामुळे आता कमीत कमी 3 वर्ष झाली आहे.
हा छंद लागल्यानंतर म्हणजे सर्वात पहिले कोणता बैल घेतला होता?
बैल घेतला होता पांढरा मोठा.
आजच्या जोडीबद्दल काय सांगाल तुम्ही?
आजच्या जोडीबद्दल जिंकली त्याचे सर्वात जास्त आनंद. पैसा कमी, जोडी जिंकली त्याचा मान सन्मान आहे बद्दल.
तुमची जी टीम आहे त्याबद्दल काय सांगाल?
हा, आमची टीम अशी आहे, 6-7 जण लोक आहोत आम्ही, पोराबाराची जात आहे, सर्व एक मतात राहते आणि एक मतानच खेळते.
मग शंकरपटामध्ये नेण्यासाठी बैलाची म्हणजे तयारी कशी करत असता?
पिकअपच्या साह्यानं.
म्हणजे त्याची तयारी, बैलाची म्हणजे तयारी, त्याच्या मागे किती मेहनत करत असता?
बैलाची मेहनत तर बहुत आहे, लेकराची जशी मेहनत करते माणूस तसा करावा लागतो.
आपल्या शेतकऱ्यांची परंपरा आणि सण म्हणून आपण शंकरपटाकडे बघत असतो, याबद्दल काय सांगाल तुम्ही?
बघत असतो. मग याच्यात काही सांगायचं नाही. जसा आपले बैल म्हणून शंकरपट असो का आपल्या कास्तकारी जुपाचे बैल असो, आम्ही दोन्ही वेळा बैलाकडे एकच दृष्टीने पाहतो.
आता नवीन बैल आपल्याला म्हणजे शंकरपटासाठी तयार करायचा आहे, तर म्हणजे कशा पद्धतीने त्याच्या मागे मेहनत घेता?
नवीन बैल घेऊन बैला या जुन्या बैलाशी पट्ट्या मारत मारत राहून बैल पकला तेव्हा पटावर तयार करू.
एक मिनिट. कधी कधी विजय पण कधी कधी आपल्याला हार पण सहन करावे लागते, याबद्दल काय सांगाल?
हारही झाली तरी सहन करावं लागते. हार झाली म्हणून नाराज नाही, जीत झाली म्हणून जास्त खुशी नाही, समाधानी आहे दोन्ही यात.
एक उत्कृष्ट बैलगाडा मालक म्हणून तुम्ही शंकरपट क्षेत्रामध्ये काय सुधारणा व्हायला पाहिजे?
आता शंकरपट याच्यात काही नाही, ज्या समोरच्या पार्टीचा विचार करून दोघांचेही विचार एकमेकात जोडवून शंकरपटाची तयारी केली पाहिजे.
पहिलेचा शंकरपट आणि आत्ताचा शंकरपट म्हणजे काय फरक वाटतो?
पहिल्याचा शंकरपट बक्षीसवर होता, पण जास्त आता धंदा म्हणून करणारे लोक आहेत. हं? पैसा गवळले आहेत. ज्याचा पैसा जास्त त्याचा मान, ज्याचा पैसा कमी त्याचा अपमान.
आता शेवट काय सांगाल जे आपले प्रेक्षक बघत आहेत त्यांना?
असा झालं. सर्वांना शुभेच्छा. जोडी जिंकल्याबद्दल मी तुमचा आभारी आहे.
धन्यवाद सर माहिती दिल्याबद्दल. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण या टीमची जोडी विजय झाली त्याबद्दल माहिती जाणून घेतली. तुम्हाला अशा पद्धतीचे व्हिडिओ बघायचे असतील आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शंकरपट क्षेत्रामध्ये शेअर करा. धन्यवाद. गुरनुले तुमचे स्वागत करतो. मित्रांनो, फक्त एक मिनिट वेळ घेतो तुमचा. मित्रांनो, तुम्ही जर मसली शंकरपटामध्ये आले असाल तर या व्हिडिओला मित्रांनो लाईक करा आणि शेअर करा आणि आपल्या zadipatti minghari चॅनलवरती नवीन असाल तर मित्रांनो नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्या चॅनलच्या माध्यमातून जे मसलीपटचे व्हिडिओ राहतील ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि लवकर मित्रांनो आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा तिथं, जेणेकरून तुम्हाला masli pat संपल्यानंतर जे आकर्षक काही बक्षीस आहेत आपल्या चॅनल मार्फत 5 जणांना बक्षीस देण्यात येतील, म्हणून त्या बक्षीसमध्ये काही मोठं बक्षीस राहू शकते, तुमचं पण मित्रांनो नाव येऊ शकते, म्हणून आताच जाऊन सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद. बघा, आणि एक महत्त्वाची सूचना आहे, तुम्हाला जर अत्यंत महत्त्वाची शंकरपटाविषयी जर माहिती पाहिजे असेल, म्हणजे कधी खेळ आहे कधी नाही आहे आणि वेळेवर चेंजेस वगैरे होत असतात, त्यासाठी या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये म्हणजे लिंक दिलेली आहे व्हॉट्सअप ग्रुपची, शंकरपट व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे, त्यावर तुम्ही मित्रांनो आत्ताच जॉईन करा. जे जे व्हिडिओ बघत आहेत शंकरपट प्रेमी आहेत त्यांना अत्यंत महत्त्वाची म्हणजे विनंती आहे की आत्ताच जाऊन तुम्ही जॉईन करा, जेणेकरून काय होते की वेळेवर कधी कधी बदल होते, कधी कधी खेळ कोणता रद्द होते, त्यामुळे त्याची जी माहिती राहते ते तुम्हाला लवकर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती मिळून जाईल. तर त्याची लिंक जी आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे या व्हिडिओच्या, तिथे जाऊन त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही आत्ताच मित्रांनो नक्की जॉईन करा.
मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका व झाडीपट्टीमधील नाटक व इतर कार्यक्रमाचे व्हिडिओ बघण्यासाठी zadipatti minghari या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून नाटकाचे संपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी mukunda gurnule तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज या टीमची जोडी विजय झाली, त्याबद्दल आपण माहिती जाणून घेऊया. तर सर, परिचय द्या तुमचा.
माझा पूर्ण नाव संदीप ढाडूजी लोंबरे, मुक्काम बोरी, पोस्ट रांगी, तालुका धानोरा, जिल्हा गडचिरोली.
तर सर, आजच्या गुलालाबद्दल काय सांगाल तुम्ही?
मला जिंकल्याबद्दल बहुत आनंद आहे.
तुम्हाला म्हणजे छंद कधीपासून लागला होता शंकरपटाचा?
या 5 वर्षाच्या आधी होता, पण तेवढा नाही. आता मी बैल घेतलून या 5 वर्ष झाले. 5 वर्षापासून हा खूपच छंद लागला.
बैलांची तुमची जे सेवा करणारी मंडळी आहे त्याबद्दल काय सांगाल?
बहुत खूपच चांगली आहे.
मग कोणकोणत्या शंकरपटामध्ये बैल नेत असता?
सर्वच काही, डोंगरगाव, भुजगर, सर्वच.
मग आज कसं वाटत होतं, म्हणजे आज तुमचं खेळ होता तर?
विजय आहे म्हणून आम्हाला माहीतच विजय वाटत होता.
आणखी काय सांगाल आजच्या जोडीबद्दल?
काय नाही, आपला चांगला वाटत आहे. आपण जिंकलून याचा अभिमान आहे आपल्याला.
या ना, थांबा, तुमचा परिचय द्या.
संजय राजीराम दाजगाय, बोरी.
तर आजच्या जोडीबद्दल काय सांगाल?
ठीक आहे ना साहेब.
तुम्हाला म्हणजे हा छंद कधीपासून लागला शंकरपटाचा?
या 10 वर्षाच्या अगोदरपासून मी जोडी खेळत होतो.
जे नवीन मुलं आहेत त्यांना म्हणजे ड्रायव्हर बनायचं आहे, त्यांना काय मार्गदर्शन कराल?
त्यांना शिक्षण देऊ, शिकण्यास तयार असतील तर.
आणखी काय सांगाल आजच्या जोडीबद्दल?
जिंकला ते आनंद वाटते.
सर्वात पहिले तुमचा परिचय द्या.
हरबा पांडुरंग दाजगाय, मुक्काम बोरी.
तुम्हाला हा छंद म्हणजे कधी लागला पटाचा?
छंद मला 10-15 वर्षाच्या आधीपासून आहे, पण पटा बंद असल्यामुळे आता कमीत कमी 3 वर्ष झाली आहे.
हा छंद लागल्यानंतर म्हणजे सर्वात पहिले कोणता बैल घेतला होता?
बैल घेतला होता पांढरा मोठा.
आजच्या जोडीबद्दल काय सांगाल तुम्ही?
आजच्या जोडीबद्दल जिंकली त्याचे सर्वात जास्त आनंद. पैसा कमी, जोडी जिंकली त्याचा मान सन्मान आहे बद्दल.
तुमची जे टीम आहे त्याबद्दल काय सांगाल?
हा, आमची टीम अशी आहे, 6-7 जण लोक आहोत आम्ही, पोराबाराची जात आहे, सर्व एक मतात राहते आणि एक मतानच खेळते.
मग शंकरपटामध्ये नेण्यासाठी बैलाची म्हणजे तयारी कशी करत असता?
पिकअपच्या साह्यानं.
म्हणजे त्याची तयारी, बैलाची म्हणजे तयारी, त्याच्या मागे किती मेहनत करत असता?
बैलाची मेहनत तर बहुत आहे, लेकराची जशी मेहनत करते माणूस तसा करावा लागतो.
आपल्या शेतकऱ्यांची परंपरा आणि सण म्हणून आपण शंकरपटाकडे बघत असतो, याबद्दल काय सांगाल तुम्ही?
बघत असतो.
मग याच्यात काही सांगायचं नाही. जसा आपले बैल म्हणून शंकरपट असो का आपल्या कास्तकारी जुपाचे बैल असो, आम्ही दोन्ही वेळा बैलाकडे एकच दृष्टीने पाहतो.
आता नवीन बैल आपल्याला म्हणजे शंकरपटासाठी तयार करायचा आहे, तर म्हणजे कशा पद्धतीने त्याच्या मागे मेहनत घेता?
नवीन बैल घेऊन बैला या जुन्या बैलाशी पट्ट्या मारत मारत राहून बैल पकला तेव्हा पटावर तयार करू.
एक मिनिट. कधी कधी विजय पण कधी कधी आपल्याला हार पण सहन करावे लागते, याबद्दल काय सांगाल?
हारही झाली तरी सहन करावं लागते. हार झाली म्हणून नाराज नाही, जीत झाली म्हणून जास्त खुशी नाही, समाधानी आहे दोन्ही यात.
एक उत्कृष्ट बैलगाडा मालक म्हणून तुम्ही शंकरपट क्षेत्रामध्ये काय सुधारणा व्हायला पाहिजे?
आता शंकरपट याच्यात काही नाही, ज्या समोरच्या पार्टीचा विचार करून दोघांचेही विचार एकमेकात जोडवून शंकरपटाची तयारी केली पाहिजे.
पहिलेचा शंकरपट आणि आत्ताचा शंकरपट म्हणजे काय फरक वाटतो?
पहिल्याचा शंकरपट बक्षीसवर होता, पण जास्त आता धंदा म्हणून करणारे लोक आहेत. हं? पैसा गवळले आहेत. ज्याचा पैसा जास्त त्याचा मान, ज्याचा पैसा कमी त्याचा अपमान.
आता शेवट काय सांगाल जे आपले प्रेक्षक बघत आहेत त्यांना?
असा झालं. सर्वांना शुभेच्छा. जोडी जिंकल्याबद्दल मी तुमचा आभारी आहे.
धन्यवाद सर माहिती दिल्याबद्दल. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण या टीमची जोडी विजय झाली त्याबद्दल माहिती जाणून घेतली. तुम्हाला अशा पद्धतीचे व्हिडिओ बघायचे असतील आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शंकरपट क्षेत्रामध्ये शेअर करा. धन्यवाद. गुरनुले तुमचे स्वागत करतो. मित्रांनो, फक्त एक मिनिट वेळ घेतो तुमचा. मित्रांनो, तुम्ही जर मसली शंकरपटामध्ये आले असाल तर या व्हिडिओला मित्रांनो लाईक करा आणि शेअर करा आणि आपल्या zadipatti minghari चॅनलवरती नवीन असाल तर मित्रांनो नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्या चॅनलच्या माध्यमातून जे मसलीपटचे व्हिडिओ राहतील ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि लवकर मित्रांनो आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा तिथं, जेणेकरून तुम्हाला masli pat संपल्यानंतर जे आकर्षक काही बक्षीस आहेत आपल्या चॅनल मार्फत 5 जणांना बक्षीस देण्यात येतील, म्हणून त्या बक्षीसमध्ये काही मोठं बक्षीस राहू शकते, तुमचं पण मित्रांनो नाव येऊ शकते, म्हणून आताच जाऊन सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद. बघा, आणि एक महत्त्वाची सूचना आहे, तुम्हाला जर अत्यंत महत्त्वाचे शंकरपटाविषयी जर माहिती पाहिजे असेल, म्हणजे कधी खेळ आहे कधी नाही आहे आणि वेळेवर चेंजेस वगैरे होत असतात, त्यासाठी या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये म्हणजे लिंक दिलेली आहे व्हॉट्सअप ग्रुपची, शंकरपट व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे, त्यावर तुम्ही मित्रांनो आत्ताच जॉईन करा. जे जे व्हिडिओ बघत आहेत शंकरपट प्रेमी आहेत त्यांना अत्यंत महत्त्वाची म्हणजे विनंती आहे की आत्ताच जाऊन तुम्ही जॉईन करा, जेणेकरून काय होते की वेळेवर कधी कधी बदल होते, कधी कधी खेळ कोणता रद्द होते, त्यामुळे त्याची जी माहिती राहते ते तुम्हाला लवकर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती मिळून जाईल. तर त्याची लिंक जी आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे या व्हिडिओच्या, तिथे जाऊन त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही आत्ताच मित्रांनो नक्की जॉईन करा.
मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका व झाडीपट्टीमधील नाटक व इतर कार्यक्रमाचे व्हिडिओ बघण्यासाठी zadipatti minghari या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून नाटकाचे संपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.